डौल मोराच्या मानाचा र डौल मानाचा, ये ग रामाच्या बाणाचा र ये ग बाणाचा. तांबडी माती हा चित्रपट. कवी योगेश यांची ही रचना बैलजोडी आणि प्रपंच याबद्दल वर्णन करते. पशुपालन, त्यानंतर शेती या सगळ्या प्रक्रियेमध्ये बैलांचं खरोखर योगदान महत्त्वाचं राहिलेलं आहे. मागे एका शेतकऱ्याशी बोलताना विषय निघाला की पिकं ही सरळ रांगेत का असतात भाऊ? त्याचं उत्तर भाऊ, बैल सरळ चालतात म्हणून. शेतीमध्ये कितीतरी पटीनं yantrikikaran वाढवलं, कितीही तंत्रज्ञान आणलं तरी त्यामागची मूळ ही बैलाच्या चालीवर असण्याचं महत्त्वाचं उत्तर या शेतकऱ्यानं दिलं. आज Bailpola san आहे. याच अनुषंगानं खास आपल्यासाठी लिहिलंय सजल कुलकर्णी यांनी. नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. शेती करणं हे कायम बैलावर अवलंबून असलेलं काम आहे. भारतात आज प्रामुख्यानं डोंगराळ भाग आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांकडे बैल हा शेतीसाठी वापरला जातो आणि त्याचं देशभरातील प्रमाण आहे 60% इतकं. काही प्रमुख दुधाळ जाती सोडल्या तर भारतात बैलशक्तीसाठी अनुकूल अशा जाती विकसित झालेल्या दिसतात. नागोरी, खिलारी, अँगोल, हल्लीकर, लाल कंधारी या काही महत्त्वाच्या शेतीकाम आणि ओढकामासाठी असलेल्या जाती आहेत. याशिवाय विविध राज्यांमध्ये, प्रदेशांमध्ये वेगवेगळ्या महत्त्वाच्या जाती आहेत. प्रामुख्यानं भातशेती असलेल्या प्रदेशात बैल वापरले जातात. आजही बैलशक्ती हाच शेतीमध्ये महत्त्वाचा ऊर्जेचा स्रोत आहे. देशात सुमारे 73 दशलक्ष इतके ओढकामासाठी वापरण्यात येणारे जनावर आहेत, ज्यामध्ये प्रामुख्यानं बैलसुद्धा आहेत आणि यांची ऊर्जा ही 18 दशलक्ष किलोवॅट इतकी आहे. पेट्रोल, डिझेल आणि विद्युत पंप यांनी कितीही आक्रमण झालं किंवा केलं तरीही बैलांचा उपयोग हा बऱ्याच प्रमाणात अजूनही केला जातो. एक बैलजोडी साधारणतः 750 वॅट इतकी शक्ती तयार करू शकते. याचा संपूर्ण देशातील अंदाज आणि आपल्या अन्न तयार करण्याच्या प्रक्रियेतील योगदान हे किती असेल याबद्दल सुज्ञांनी विचार करावाच करावा. तसं पाहता बैलशक्ती हा काय कोणाच्या जिव्हाळ्याचा किंवा फार अभ्यास करण्यासारखा विषय कोणाला आपल्या देशात वाटत नाही. किंबहुना सहजगत्या उपलब्ध असलेल्या गोष्टींची आपल्याला किंमत नसते म्हणून पण कदाचित असं असेल. बैल वापरणं, बैल विकणं, बैल तयार करणं आणि बैलांसाठी खोंडांची पैदास करणं हे वर्षानुवर्ष अनेक लोकसमूह आपल्याकडे करताना दिसतात. महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर प्रामुख्याने बंजारा, ठाकर आदिवासी, गवळी धनगर हे प्रामुख्याने बैलांसाठी खोंडांची पैदास करणारे समाज आहेत. डोंगर कपाऱ्यांमध्ये राहून गायी पाळून हे लोक शेती आणि प्रामुख्यानं अन्न सुरक्षेसाठी महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. एकदा खोंड तयार झाला की तो हेड्याला विकायचा, त्याचा बैल तयार करण्यापासून ते बाजारातील विक्री हे हेडी करतात. त्यात देखील बैलाच्या रंगावरून, शिंगावरून, कातडीवर आणि शरीरावर असलेल्या केसांच्या भवऱ्यावर त्या बैलांची किंमत ठरते. सर्वसाधारण एका बैलजोडीची किंमत ही 50,000 रुपयांपर्यंत आहे. शर्यतीचा किंवा विशिष्ट गुणधर्माचा असेल तर अधिक किंमत मोजावी लागते. हातावर रुमाल टाकून किमती ठरवण्याची पद्धत व्यापारी आणि घेणारा यांनाच ठाऊक आहे. एका वर्षात साधारण 2 बैलजोड्या विकल्या तर 75,000 ते 1 लाख रुपये इतकी मिळकत होते, अशी अनेक उदाहरणं बघायला मिळतात. या बरोबरीनं खोंडांचे खच्चीकरण, पत्र्या लावणे, शिंग साळणे, कासरे, घुंगरवेसन कित्येक साहित्य तयार करणाऱ्या अनेक भूमिहीन गरीब वर्गासाठी बैल हा एकमेव प्राणी उत्पन्नाचं साधन ठरतो. बैलांची शक्ती वापरणं हे फक्त घेतला बैल विकत आणि जुंपला असं नसतं, तर वय, रंग आणि जनावरांचा स्वभाव यावर बरंच काही अवलंबून असतं. ओझं वाहण्याची क्षमता हे कुठल्या जागेवरती जू ठेवलं यावरती ठरत असते. जू जर अगदी शिंगाच्या मागे लावलं आणि जू जर खांद्याजवळ लावलं तरी देखील ओढकामाच्या क्षमतेवरती परिणाम होतो, असं अनेक प्रयोगांमधून पुढं आलेलं दिसतं. असे अनेक प्रयोग आणि त्यात सुधारणांना बैलशक्ती वापरण्यासाठी वाव आपल्या देशात आहे. गरज आहे त्या दृष्टीने बघण्याची. पेट्रोल डिझेलच्या किमतींबद्दल न लिहिलेलंच बरं. विद्युत पंपासाठी वीज कुठून आणायची हा मोठा प्रश्न राहिलेला आहे. पर्याय सौर ऊर्जेचा तो किती लोकांपर्यंत कसा पोहोचवावा याबाबत वेगवेगळी मतं आहेत. म्हणूनच बैल आणि इतर प्राणी जसे रेडे, उंट हे सर्वसमावेशक आणि सर्वसाधारण शेतकऱ्यांना उपलब्ध होणाऱ्या प्राण्यांबद्दल नव्यानं विचार करावा लागेल. गायवर्गीय प्राणी फक्त दुधासाठी ही पाश्चिमात्य समजूत डोक्यातून काढून शेती आणि अन्य महत्त्वाच्या कामांसाठी बैलशक्तीचा उपयोग कसा करता येईल यावर विचार होणं गरजेचं आहे. कारण कितीही yantrikikaran केलं गेलं तरी हे प्राणी 2,15,000 दशलक्ष इतक्या किमतीचे इंधन आज वाचवतायत. यासाठी जू, बैलगाड्या, धावा, चाके, नांगर इत्यादी उपयोगी साहित्यात काळानुसार गरजेनुसार बदल करणं आवश्यक आहे. बैलगाड्यांवर जनित्र लावून निदान एक दिवा किंवा साधा मोबाईल चार्जिंग एवढं देखील करता येण्यासारखं आहे. याशिवाय विहिरीतून पाणी काढणं, तेलाची घाणी चालवणं इत्यादी कामांमध्ये देखील तंत्र विकसित होणं गरजेचं आहे. याचबरोबर सध्या महत्त्वाची सतावणारी बाब म्हणजे या जनावरांचे बाजार, पशूंचे बाजार आणि याबद्दल केलेले कायदे याबाबत अजूनही लोक हवे तसे शहाणे झालेले नाही आहेत. काहींना वाटतं कायदे आपण हातात घेऊन गोवंशाचं संवर्धन होईल आणि त्यामुळे जनावरांच्या बाजारावर त्यांचे दूरगामी परिणाम होताना दिसत आहेत. एकतर हा इतका महत्त्वाचा शक्तीचा स्रोत आपण घालवतोय आणि दुसरं म्हणजे त्यावर अवलंबून असलेल्या लोकांचा रोजगारसुद्धा घालवतोय. शेती बदलली, पीक पद्धती बदलली, चारा बदलला आणि बैल कमी झाले असं एक सर्वसाधारण कारण आपल्यापुढे मांडलं जातं. पण ज्या गतीनं ट्रॅक्टर, पेट्रोल आणि सोलर, त्यासोबतच आता नवीन आलेलं खूळ म्हणजे जैव इंधन याबाबत धोरणं आखली जात आहेत आणि त्याची अंमलबजावणी होते, त्याचप्रमाणे बैलशक्तीच्या वापराबद्दल किती विचार केला जातो की बैलांची शक्ती आणि त्याबद्दलचे संशोधन हे केवळ शेती अभियांत्रिकीच्या विद्यार्थ्यांसाठी फक्त शोधनिबंधापुरते आहेत. बैलांची पैदास, त्यांचे गुणधर्म, त्यांच्यासाठी बाजार या सर्व विषयाकडे नव्यानं आणि काळानुसार बघणं म्हणजेच खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं आणि लोकसमूहाचं उत्पन्न दुप्पट तर नाही, परंतु काही प्रमाणात तरी नक्कीच वाढू शकेल. किती वर्णू तुझे गुण, मन मोहरून जाई, तुझ्या अपार कष्टाने बहरते सारी भुई. ही ओळ फक्त व्हॉट्सअप पुरती पोळ्याच्या दिवशी फॉरवर्ड करण्यासाठी उरणार नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता Agrowonच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही Agrowonच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.